नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, उद्या पासून समृद्धी महामार्ग मुंबईपर्यंत सुरू होतोय. इगतपुरी ते भरवीर मुंबई हा तिसरा टप्पा पूर्ण झालेला आहे. नागपूर ते शिर्डी दोनशे पाचशे वीस किलोमीटरचा पहिला टप्पा डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये खुला झालेला होता आणि आता दुसऱ्या टप्प्यात शिर्डी ते भरवीर ऐंशी किलोमीटरचा मार्ग वाहतुकीसाठी सुरू झालेला आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये भरवीर ते इगतपुरी पंचवीस किलोमीटरचा मार्ग सुरू झालेला होता आणि आता त्या इगतपुरीपासून ते आमणे या शहात्तर किलोमीटरच्या डोंगराळ भागात समृद्धीवर एकत्रित लांबी अकरा किलोमीटर आहे. इगतपुरी येथील सात पॉईंट अठ्याहत्तर किलोमीटरचा राज्यातील सर्वाधिक लांबीचा बोगदा याच ठिकाणी आहे. या बोगद्यामुळे इगतपुरी ते कसारा हे अंतर आठ मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. तर अशा पद्धतीने समृद्धी महामार्गाचा मुंबईपर्यंतचा टप्पा हा आता खुला होतोय. म्हणजे याआधी फेब्रुवारीमध्ये उद्घाटन करण्यात येणार होतं, पण त्यानंतर एक मे या महाराष्ट्र दिनी उद्घाटन करण्याचं निश्चित करण्यात आलं होतं, परंतु उद्घाटनाचे हे दोन्ही मुहूर्त हुकून गेले होते आणि त्यामुळे समृद्धी महामार्ग पूर्णत्वास येऊनही त्याचा मुंबईच्या दिशेने अखेरच्या टप्प्याचं उद्घाटन हे रखडलेलं होतं. सध्या या महामार्गावरील आवश्यक सर्व कामं ही पूर्ण झालेली आहेत. मुख्यमंत्री व महत्त्वाच्या नेत्यांच्या तारखा मिळत नसल्याने उद्घाटन लांबणीवर पडलेलं होतं. मात्र नुकतंच न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी कुठलाही सबब न देता घेण्याचे निर्देश दिल्यानंतर आता सरकार खडबडून जागं झालेलं आहे. शासनाने समृद्धीच्या ठाणे जिल्ह्यातील अखेरच्या टप्प्याचं उद्घाटन करण्याचं निश्चित केलेलं आहे. आगामी पावसाळी अधिवेशनापूर्वी हा महामार्ग सुरू करून विरोधकांना देखील शांत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. मंडळी, समृद्धी महामार्गामुळे मुंबईहून जाताना विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्याचे प्रवासातील अंतर हे अत्यंत कमी होणार आहे. हे हा महामार्ग अतिशय वेगवान आहे. याआधी मुंबईहून नाशिकला जायला तीन तास पंचेचाळीस मिनिटं आणि त्याहूनही अधिक वेळ लागत होता. तो समृद्धी महामार्गामुळे केवळ दोन तास तीस मिनिटं इतकं कमी झाला आहे. म्हणजे एक तास वीस मिनिटं हे प्रवाशांचे नाशिकपर्यंत जातानाच वाचणार आहेत. सुमारे चाळीस किलोमीटर अंतर देखील यामुळे घटलेलं आहे. सात पॉईंट चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या शहापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या वाशाळा येथील बोगद्यामुळे कसारा घाट ओलांडणं अतिशय सोपं झालेलं आहे. छत्तीस मीटर रुंदी आणि सहा पदरी महामार्गामुळे प्रवास हा अतिशय जवळचा होऊन बसला आहे. तर हा बहुप्रतीक्षित महामार्ग पाच जून म्हणजेच उद्या खुला करण्यात येणार आहे. उद्घाटनाचा कार्यक्रम ठाणे जिल्ह्यातील आमणे ऐवजी इगतपुरीला हलवण्यात आल्याने ठाणे जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी टाळल्याची चर्चा मात्र सध्या जोरदार रंगलेली आहे. तर मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचा हा शेवटचा टप्पा मुंबईपर्यंतचा आमणे या ठिकाणीपर्यंतचा हा टप्पा उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आणि प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत या टप्प्याचं लोकार्पण आणि उद्घाटन हे नियोजित करण्यात आलेलं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि या व्हिडिओचे सौजन्य देखील जयदीप काणे यांचे आहेत, त्यांचे देखील साभार. धन्यवाद.